ही आमची गोदावरी नदी आहे. आता I T आयला पोहोचलोय.
तर हे आमचं दुकान आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये जे काय म्हणायचं त्याच्यात. आणि आज मी तुम्हाला <clears throat> दिवसभर काय करतो, मी आता I T आयला आहे, माझी दहावी झाली आहे आणि मी I T आयला कसं जातो, I T आयत काय आहे आमच्या ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला. आणि आता बसमध्ये जातो मी रोज, आता पप्पा सोडतील मला. तर पप्पा आता आहे मला बस स्टँडवर सोडायला जाता रोज, कधी चालत जातो कधी बस पप्पा सोडून जातात.
चारशे पाच ना दीडशे होतं. गाडी
आज थोडा वेळ झाला होता म्हणून सोडून जात आहे.
अडीचशे किलोमीटर.
तरी आमच्या गावाचे पाण्याच्या टाके आहे. आमचं गाव भरपूर चांगलं आहे, मस्त आहे, एकदम सुंदर आहे. काही तुम्हाला दाखवेल मी. आता डा पप्पा बसच्या इथं सोडताय, तिथं सोडतील. तर आता बसमध्ये बसलो आहे आम्ही, म्हणजे मी आणि एक मित्र पण भेटला आहे माझा एकदम जवळचा, पुष्कर. त्याचा आज पेपर आहे म्हणतो, चाललाय तो के टी एच एमला आहे नाशिकला. त्याच्या घरच्यांनी आज पहिल्यांदा फोन पण दिलाय त्याला. तर ही आमच्या गावाला जल पु-, पुरवठा करणारी नदी आहे गोदावरी, आणि एकदम मस्त नदी आमची, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नदी हीच आहे. आणि आता तुम्हाला डायरेक्ट नाशिकला गेल्यावर भेटू. तर बस आता सिव्हिलला पोहोचली आहे आणि आता सिव्हिलच्या बस स्टँडवर माझे दोन मित्र थांबलेले राहतात माझ्यासाठी. तर तुम्हाला डायरेक्ट त्यांना भेटवतो आता, त्यांना माहीत नाही मी व्हिडिओ काढतोय. तर एक मिनिट बरं.
इकडं आहे.
तर हा आहे विकास, याचं नाव विकास शिरसाटे आणि हा अभय. अभय आणि आता दुसऱ्या बसने I T आयला पोहोचलोय मी.
तर आम्ही आता पोहोचलोय आमच्या I T आयला.
आमचा हा model government I T I Nashik सातपूरचा. तर हे आमचं गेट आहे.
ब्लॉग बिग बनवू नको आई.
मास्तर नाही ना हानील मला
रील स्टार का?
कुठे रे,
तिकडे बघत आहे.
पण मग नेऊ ना. तर आता आम्ही, मी आता आलोय I T आयच्या आणि आम्हाला आज हा वर्ग आहे, रोज वेगळा वेगळा राहतो. सर रे थोडा पाहू दे बरं, वर्ग दाखवू दे. पण इथं लय डास आहे म्हणून आम्ही सध्या काय बसत नाही इथं. हा आमचा ओमकार, ओमकार इकडं बाहेर आहे.
हा तुझं नाव सांग रे, पुरं नाव सांग.
सर्व
अथर्व.
सर्वोत्तम गायधनी हॅशटॅग
हा तुझं नाव काय रे? हा लाजळी लाजळी पोरगी ती. तुझं नाव सांग रे. इकडं याचं नाव मयूर आहे.
बाबू कालिया. त्याचं नाव बाबू कालिया आहे.
बाबू काली आहे का? नको रे, असं नाही म्हणायचं. तुला म्हटलं चालेल का भाऊ?
भाऊ असं नाही चालत भाऊ.
हा
अबा आबा
आणि इकडं पण आहे, इकडं लईच अंधार आहे, थोडा सरक रे. हा वर्ग दाखवू द्या. हे आमच्या I T आयची हालत आहे अशी थोडी, पण हे फक्त दिसायला आहे. तिकडं लय भारी. <laughs> तिकडं दुसऱ्या नवीन बिल्डिंग मध्ये गेलं ना, याच्यापेक्षा डबल भारी रूम आहे. हे थोडं जुनं आहे.
आपलं सेक्शन दाखव ना.
आपलं शिक्षण नंतर दाखवू आपण. महाजन सर आपल्याला नाही समजो. तर इकडं आमच्या ट्रेडचे भरपूर एका जागेवर इथं खूप ट्रेड आहे. इथं fitter, turner, P V C pipe, A C, air conditioner सगळे ट्रेड इथं. मशी मशिनिस्ट खूप ट्रेड, पण तिथं आम्हाला अलाउड नाही जायला. इकडं पण हे सगळे लेक्चर हॉल आणि ते तिकडं पण नवीन बिल्डिंग होईल कोपाज आणि ते. आणि इकडं असं आहे, इकडं पण लेक्चर राहतं आमचं. इकडं थोडा मागून थोडा कलर असा आहे, फ्रंटनी जाई मस्त कलर मारलेला आहे. लय फिरता नाही येत आम्हाला, पण आमचं लेक्चर नाही म्हणून फिरू राहिलो. हा आमचा I T I, ज्याला डिप्लोमा नसेल करायचा ना दहावी नंतर त्याने I T I करावा, अकरावी बारावी नसेल करायची तर ते स्वरूप आहे. म्हणून जरा फोन बंद करतो, नाही फोन घेऊन टाकतील ते.
A few minutes later.
आता सगळं इथं बसलोय. आणि हा आमच्या वर्गातला साहिल इकडं आहे.
कोण आहे?
तो नाव सांग बरं.
साई.
हाय बी काही
कोणी पण आले.
पण नाही, व्हिडिओ काढतो मी. आणि हा आमचा इकडे इकडे, अरे इकडे, अरे अरे लाजू नको तू. नको नको पाड पाडशील मा.
फॅमिली फ्रेंडली का?
हा मग घरी सगळे पाहताना. हा आमचा कृष्णा, कृष्णा नाही काय नाव आहे रे तुझं? कृष्णा आहे ना? हा कृष्णा दिसतो लय भारी, पण सध्या टक्कल गेली. आणि त्याचं नाव, याचं नाव काय रे? हा गणेश गुजर आहे जळगावचा. तो जळगावचा आहे, पण तो स्वतःच जळगाव म्हणतो ना आम्ही जळ. आमचं एवढंच आहे, बाकी काही नाही. सध्या बसलो इथं, साईबाबांचा फोटो पण आहे इथं. हा रूम चांगला आहे थोडा, पण डास जास्त आहे. आता क्लासचा मॉनिटर सी आर आम्ही म्हणतो तो आलेला आहे. गौरव इकडं बघ, याचं नाव गौरव चोथे, याचं नाव काय रोहन, पूर्ण नाव काय याचं? रोहन खताळे नाव आहे याचं.
तिची जेवणाची सुट्टी झाली आहे. सुट्टी म्हणजे आमचीच राहते ती, साडे अकराला आम्ही जेवायला येतो बाहेर. आणि इकडं हा बाहेर एरिया आहे, इथं स्टुडंटच्या गाड्या पार्किंगसाठी. इकडं सगळे सरांच्या होता. आणि इथं दादा आम्ही कुठंतरी जेवायला बसू मस्तपैकी सर्कल करून. कोणता शेवाळे?
अरे ब्लॉग बनवून राहील बरं.
हा बोल, काय म्हणतो विकास?
आणि आता जेवण झालंय आमचं. इकडे आम्ही सगळे हात धुवायला येतो. इकडे एक पाईप आहे. आणि आता जेवण झालंय, आता पुढं बघू काय करतो काय नाही. तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
One eternity later.
कशी राहत घ्यायची मला ती जॉब शीट.
तर आज आज आहे ना आम्ही हा मग घे ना, दम ना, मला बोलू दे ना थोडं बरं का. तर आहे ना आम्ही आता निघालोय, थोडं लवकर सोडलंय कारण की अर्ज हा ना मग अर्ज देऊन आलोय.
अर्ज देऊन आले सांग ना, अर्ज देऊन आला सांग.
तर आम्ही आता I T आयतनं निघालोय बाहेर. आज जरा अर्ज देऊन निघालो लवकर, नाही तर पाच वाजता सुटतं. आणि आमच्या I T आयच्या समोरच आमचा बस स्टॉप आहे. बस पण येते लवकर, कधी लय लेट येते. आणि आज लवकर जायचंय घरी, सहज असं बसचा पास काढायचा असं कारण दिलंय, अर्ज देऊन बाहेर आलोय. आमचं एक चांगलं आहे, अर्ज देऊन येता येतं कुठं जायचं असल्यावर, कारण की साडेनऊ ते पाच राहतं. आणि इथं शाळेसारखं नसतं, डायरेक्ट जसं आपण नोकरीला लागलोय असं. कारण की सातपूर पूर्ण एम I D सीचं हेच आहे आमच्या इथं नाशिकला. आता घरी जायचंय, घरी जाऊनच.
तर आता घरी पोचलोय मी, म्हणजे गावात पोचलोय. बस आज गुरुवार आहे म्हणून चौफुलीवरच थांबते, नाही तर आत येत राहते स्टँडपर्यंत. आणि आता दुकानात चाललोय. तर हे आमच्या गावाचा मेन रोड आहे. आज गुरुवार आहे म्हणून थोडी गर्दी पण राहते. आत्ता थोडी कमी, संध्याकाळी जास्त होती. आता मी डायरेक्ट घरी जाईल कारण की लय झोप आली. नंतर मी तुम्हाला आमची तिन्ही दुकानं दाखवल, थोडंसं गाव पण दाखवल.
तर आता दुकानात चाललोय. मागाशी त्या पोलीस स्टेशनपासून परत व्हिडिओच काढला नाही, घरी येऊन डायरेक्ट झोपलो होतो. आता आमचा बाजार पण राहतो गुरुवारचा, गर्दी पण राहते. दुकानकडे गेलं तिकडेच ब्लॉग एंड करा. आणि दुकानकडे चाललोय मम्मीला घेऊन. चला आता हे थोडं आमचं घर पण हा हॉल आहे, तिकडं बेडरूम आहे. आता दुकानात जायचंय, डायरेक्ट दुकानात भेटू.
तर आता दुकानात पोहोचलो आहे आम्ही, म्हणजे मी, आणि हे आमचं दुकान आहे. हे आमचं पहिलं दुकान आहे किरण ड्रेसेस. तिथं पप्पा राहता माझे, ही मम्मी आहे. आणि आता ही बाजारात चालली आहे. पप्पा गिराईक करते, मग पप्पा अशी काही बोलायला नाही. तुम्हाला ते दुकान दाखवलं थोड्या वेळाने. आता इकडच्या दुकानात बस.
Two thousand years later.
आता त्या दुकानात चाललो आहे मी, म्हणजे आम्हाला तुम्हाला ते दोन्ही दुकानं दाखवतो, नंतर हा व्हिडिओ एंड करतो.
नंतर आवाज टाकतोय तर
पण आता थोडं चाललो आहे. हे आमची गावाचा मेन रोडच आहे हा. भरपूर मोठा आत्ता रस्ता बंद झाला आहे नवीन. इकडं बरं सगळे दुकानं आहे, हॉटेल, तुम्हाला जे लागेल ते आमच्या गावात भेटत. म्हणजे असं काहीच नाही की ते आमच्या गावात भेटत नाही. तर आता तिकडच्या दुकानात चाललो आहे, डायरेक्ट जातो तिथं आता.
तर हे आमचं दुकान आहे पसंत कलेक्शन. हे आजी आहे आमच्या आणि हे बाबा. कोण आहे? पण नाही व्हिडिओ काढतो आम्ही. आणि आमचं दुकान आहे अं, सायखेडामध्ये आमचं एक दुकान आहे. अजून तिकडं पण एक दुकान आहे, तिकडं पण जाऊ आपण. हे कार्लेकरच्या गिरणी समोर आहे. तुम्हाला शाळेचे कपडे लागले काही लागले तर एकदा भेटतील. आणि असं आमचं दुकान आहे पूर्ण. आणि आमचं आता इकडं पण एक दुकान आहे, तर आपण तिकडं जाऊ आता. इकडं दुसरे बाबा राहतात, बाबा आणि आजी. आणि इकडं मम्मी पण आहे. हे आमचं दुकान आहे. हा?
बाजार का?
ही माझी मम्मी आहे, ही आजी आहे, हे काका आहे माझे, आणि हे बाबा आहे.
हा, आजी. काका.
आणि हे आमचं तिसरं दुकान आहे. तुम्हाला दोन दाखवले आधी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. आणि अशीच अजून व्हिडिओ पाहायला असेल तर कमेंट करून सांगा. आणि हे आमचं भरपूर मोठं गाव आहे, पण कधीतरी दाखवल तुम्हाला, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि छोटाच व्हिडिओ बनवायचा आहे, कारण लय मोठा आपल्याला नाही आवडत. म्हणून खरंच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. दोन चार दिवसात परत टाकल एक, आमचं मस्त एक ब्लॉग येणार आहे, आहे काहीतरी स्पेशल, तेव्हा टाकल एक. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.